सिक्कीमचे माजी राज्यपाल, माजी खासदार श्रीनिवास पाटील यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त शाळकरी चिमुकल्या मुलांनी देखील साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. आपण पाहताय सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या गोटे येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहाने पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून सिक्कीमचे माजी राज्यपाल, माजी खासदार श्रीनिवास पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. वाढदिवसानिमित्त उपस्थितांनी शालेय साहित्य देऊन सिक्कीमचे माजी राज्यपाल, माजी खासदार श्रीनिवास पाटील यांना शुभेच्छा दिल्या आहेत. आपण सध्या या शुभेच्छेची सध्या दृश्य पाहत आहे. आज दिवसभर त्यांच्या गोटे येथील निवासस्थानी माजी राज्यपाल, माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांची गर्दी झाली होती. आपण दृश्य पाहताय, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून माजी राज्यपाल, माजी खासदार श्रीनिवास पाटील साहेब यांना शुभेच्छा देत आहेत. आपण सध्या गोटे येथील निवासस्थानी परिसरातील दृश्य पाहत आहे. आज दिवसभर कार्यकर्त्यांनी मोठी गोठे येथे निवासस्थानी साहेबांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. त्या गर्दीची आपण सध्या दृश्य पाहत आहे. एकंदरीत सातारा जिल्ह्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहाने साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. विविध सामाजिक उपक्रमांनी हा वाढदिवस साजरा झाला आहे.